नमस्कार. नागपूर जिल्हा अंतर्गत हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत सावळी-बिबी येथे आज आमची चमू आलेली आहे. इथे आम्ही आज जाणून घ्यायला याच्याकरता आलेलो आहे की उन्हाळा आता सुरू झालेला आहे, मार्चचा पहिला आठवडा सुरू झालेला आहे आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे गावामध्ये शासनाची जी जलजीवन मिशन योजना होती ते कुठपर्यंत म्हणजे यशस्वी झालेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांच्या इथले जे सरपंच आहे रुपेशजी झाडे साहेब आणि ग्रामसचिव उमे वसंत उमाटे साहेब यांच्याकडे जाणून घेऊया. त्याचप्रकारे गावामध्ये आता रुपेश झाडे साहेब यांना एक वर्ष एक महिन्याचा कालावधी झालेला आहे पदावर असताना, त्यांच्याकडे जाणून घेऊ की गावात कुठल्या कुठल्या विकास म्हणजे सोडवले. त्यांनी जेव्हा निवडणूक लढले होते त्यावेळेस त्यांनी भरपूर काही सांगितलं होतं आमच्या चॅनलला की आम्ही भरपूर काही विकास कामं करून घेऊ. आज त्यांच्याकडनं आम्ही त्याचा एका वर्षाचा आढावा घेऊ त्यांच्याकडनं. धन्यवाद. साहेब, काय नाव आपलं?
माझं नाव रुपेश सीतारामजी झाडे.
झाडे साहेब, आपल्या ग्रामपंचायतला आता जो जलजीवन मिशनचे नळ आहे त्या नळा नळाची घरोघरी नळ आहेत का?
हो हो. नाही ना, जलजीवन आता हे जे नवीन योजना आलेली आहे जलजीवन मिशन, यामध्ये मौजा चौकी जे आमच्या गट ग्रामपंचायत सावळीमध्ये सावळी येते, फक्त तिथेच नळ फिटिंग झाली आहे आणि घरोघरी नळ पोचले आहे.
हा हा हम्म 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 अच्छा, बरं.
त्यानंतर बीबी असो, सावळी असो किंवा धोकवडा असो, हे तिन्ही ठिकाणी अजूनही जलजीवन मिशनचे काम पूर्ण झालेले नाही.
हम्म बरं, का बरं? कारण काय?
यामध्ये आता प्रशासनाची थोडी म्हणजे जे आहे निधी उपलब्ध नाही आहे.
हम्म
आम्ही जेव्हा त्या कॉन्ट्रॅक्टरला फोन लावतो ते म्हणते आम्हाला बिल आमचे अजून झालेले निघालेले नाही, त्या कारणानं ते काम सुरू करण्यास टाळाटाळ करत आहे.
बरं बरं. यावर्षी जे उन्हाळा सुरू झाला आहे साहेब, त्याच्यामध्ये पाणी टंचाई भासणार आहे का?
नाही, आधीपासून आमची व्यवस्था सुरू आहे आणि या गावामध्ये तीन चारही गावामध्ये मुबलक पाणी असल्या कारणाने सध्या तरी नाही.
हम्म हम्म बरं.
हो
आणि आपण याला एक वर्ष झाला पदावर, तर आपण विकास काही साधणार होते.
हो हो हो
निवडणूकच्या पहिले मी आपल्या आपली भेट झाली होती त्यावेळेस अनेक तुम्ही वचन दिले होते, आश्वासन दिले होते, त्यापैकी कुठले कुठले विकास तुम्ही तुमच्या माध्यमाला सोडवले?
हो. हम्म. आता आमच्या गावामध्ये महत्त्वाची गोष्ट जी कचरा व्यवस्थापन होती, त्यामध्ये आम्ही प्रत्येक गावोगावी कचरा कुंड्या बसवण्यात आल्या आहेत.
हा बरं.
आम्ही त्या कचरा कुंड्यांपासून जो कचरा तिथे जमा होत आहे त्याच्यासाठी आम्ही जे इलेक्ट्रिक गाडी आहे, कचरा गाडी, त्याची व्यवस्था करून आम्ही आठवड्याला प्रत्येक गावामध्ये दोन दिवस अशा तऱ्हेने आम्ही ते कचऱ्याचं संकलन करून आम्ही ते कचरा संकलन केंद्र तयार केलं आहे.
हम्म हम्म हं.
त्यामध्ये आम्ही वेगवेगळा तो कचरा करून सॉर्टिंग करून ते आम्ही तिथे जमा करण्यात आहे.
म्हणजे सॉर्टिंग वर्गीकरण. हां.
सोबतच गांडूळ, आपलं गांडूळ गांडूळ खताची पण निर्मितीचं सुरू आहे आमचं, कंपोस्ट खताची पण सुरू आहे.
गांडूळ खत. हां. बरं. बरं.
सोबतच आता मागे जनसुविधेमध्ये जो आम्हाला स्मशानभूमीपर्यंत रस्ता पाहिजे होता तो रस्ता कंप्लीट करण्यात आला आहे.
हो. बरं. सिमेंट रोड झाला आहे का?
सिमेंट रोड झाला आहे स्मशानभूमीपर्यंत.
बरं. बरं.
झाडं वृक्ष लागवड करण्यात आली आहे.
बरं.
अशा तऱ्हेने थोडं थोडं काम होईना पण आम्ही आता कामी करत आहोत.
हं. आणि त्याच्या व्यतिरिक्त नाली बांधकाम वगैरे?
नाली बांधकाम पण केले आहे आम्ही.
बरं.
आता दोन ठिकाणी नाली बांधकाम केले आहे.
बरं.
आता पुन्हा वित्तमधून आम्ही धोकोड्याचं नाली बांधकामाचं काम करत आहोत.
बरं.
अशा तऱ्हेने आम्ही नाली बांधकाम असो किंवा सिमेंट रस्ते असो किंवा जे काही म्हणजे आपली लाईट व्यवस्था आहे ती लाईट व्यवस्था आम्ही दैनंदिन म्हणजे आम्ही बंद ठेवण्याच्या ह्याच्यात नाही आहोत, आम्ही कंटिन्यू ते लाईट बसवण्यात येत आहे.
हं. हं. सरपंच साहेब, एक वर्षामध्ये घरकुल किती झाल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत?
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल आता कंप्लीट झालेले नाही आहे.
किती किती इश्यू केले म्हणजे आता झाले का काही तुमच्या?
आमच्या इथे सध्या कोटा आलेला नाही, उपलब्ध नाही. मोदी आवास आहे, प्रधानमंत्री आवास योजना सध्या तरी हो.
हा तेच. हा हा मोदी आवास मध्ये किती घर झाले?
मोदी आवासमध्ये आमचे मला वाटते सात हो सात आठ घरं झाले.
बरं. प्रस्तावित आहे का आणखी काही प्रलंबित आहे?
प्रस्तावित आम्ही पाठवले आहे त्यांना प्रस्ताव,
बरं. किती घर तुमचे?
म्हणजे दहा पंधरा घरकुलचे पाठवले.
बरं.
काही शबरी आहे, काही आपलं या आहे आपले मोदी आवास रमाई आवास योजनेचे प्रस्ताव पाठवलेले आहे.
सक्रिय. अच्छा. रमाई आवास योजना पण असेल? बरं. बरं.
हो.
बरं, आता शासनाची जी निधी आहे, आमदार फंडाची निधी वगैरे मागील एक वर्षातून विकास कामाकरता वेळोवेळी मिळतं का?
हम्म. हो. सध्या नाही नाही वित्तमध्ये थोडं आमचे दोन जे किस्त आहे ते पेंडिंग आहे, ते अजून मिळालेले नाही पंधरा वित्तचे.
अच्छा, कुठल्या पंधरा वित्त आयोगाचे? अच्छा, ते आता मला वाटते ती रिलीज होईल ना या महिन्यात?
हो, ते रिलीज होईल आता.
हो.
हो.
त्यामध्ये काय काय कामं घेतले पंधरा वित्त आयोगाने?
पंधरा वित्तमध्ये आम्ही पाणी पुरवठा असो किंवा स्वच्छता असो किंवा सुशोभीकरण असो, रस्ता बांधकाम असो, नाली बांधकाम असो, अशा तऱ्हेचे कामं घेत आहोत आम्ही.
हं. हं. बरं.
हो.
आणि त्याच्यामध्ये काही पंधरा आयोगामध्ये ते इलेक्ट्रिक बिलचा पण तरतूद केली आहे शासनाने की त्याचे बिल जर पेंडिंग असेल ते पण
हो. हो, ते पण आम्ही थोड्याफार प्रमाणात करत आहोत.
जमा करणार. बरोबर.
हो.
लाईट वाईट असं असुविधा नाही म्हणजे गावोगावी लोकांना?
नाही नाही, घरोघरी म्हणजे मोहल्लामध्ये आम्ही लाईटाची व्यवस्था कंटिन्यू मध्ये सुरू आहे आमची.
बरं. बरं. बरं.
हो.
शेतकऱ्यांची योजना काढली आहे बारा हजार रुपये वर्षाचं, त्याचा फायदा होतोय का गावातल्या लोकांना?
हो. हो. गावातल्या लोकांना होत आहे. आम्ही वेळोवेळी कॅम्प, समजा आता ते पी एम किसान योजना आहे, ही वेळोवेळी आम्ही कॅम्प घेतो.
हां.
आता हे ॲग्रीस्टॅकचं सुरू आहे, आता त्याचे पण आम्ही मागे आता दोन वेळा कॅम्प घेतले आहे ग्रामपंचायतमध्ये.
बरं. बरं. अच्छा.
अशा कोणत्याही अशा योजना असो त्या आम्ही कॅम्पद्वारे ते पूर्ण माहिती देत असतो.
बरं. योजनेची म्हणून आम्ही बरं बरं ग्रामसभा किती झाल्या तुमच्या आता तुमच्या नेतृत्व
आणि ग्रामसभा आमच्या महिन्यातून म्हणजे तीन महिन्यातून एकदा होते.
वर्षात? हो, किती किती झाल्या तुमच्या कालावधी?
आता चार हो चार आणि आता विशेष ग्रामसभा काही दोन चार विशेष ग्रामसभा घेण्यात आल्या, चार अशा झाल्या आहे.
अच्छा अच्छा बरं. तर ग्रामसभेमध्ये जनतेचे जे प्रश्न आहेत का काही ते सोडवण्यात गेले आहेत का?
हो, ते आता ते धोकोड्यामध्ये आता ते स्वस्त धान्य आपण जे जाहीरनामामध्ये टाकलं होतं की स्वस्त धान्य तिथे पोचता करायचं बा, ती आम्ही मागणी म्हणजे स्वस्त धान्य दुकानदाराला कडून ती मागणी पूर्ण केली.
हम्म. बरं बरं
तिथे आता स्वतः धान्य जाते आणि तिथे त्यांचा वाटप होतो, कारण की त्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत होता.
बरं बरं. माझी वसुंधरा ही जी योजना आहे शासनाची, त्याचा काही कालावधी चालू आहे.
हो हो
त्या कालावधीमध्ये आता जे गावामध्ये स्वच्छता म्हणा, प्रत्येक शैक्षणिक विभाग असेल किंवा गावातल्या म्हणजे झाडं बिडं व्यवस्थापन असेल, तर त्याच्यामध्ये तुमची काय म्हणजे महत्त्वाची भूमिका आहे?
हम्म. हो हो. आमची आता आम्ही घरोघरी जाऊन अवेअरनेस नागरिका नागरिकांमध्ये पोहोचवत आहोत. आम्ही आता घरोघरी कचरा कुंड्या देत आहोत की जेणेकरून जो घरचा कचरा आहे, ओला कचरा असो किंवा सुका कचरा असो, हा जमा करण्यात येऊन आम्ही जे आता वेळोवेळी म्हणजे आठवड्यातून एका गावामध्ये दोन वेळा गाडी फिरते, इलेक्ट्रिक गाडी, की त्या कचऱ्या त्या तो कचरा त्या गाडीमध्ये टाकण्यात यावा.
बरं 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 बरं.
कोणत्याही आता सांडपाण्याची व्यवस्था आहे, हो, तिन्ही वार्डामध्ये जाते.
तिन्ही वार्डात जाते ना? बरं बरं
आणि सांडपाण्याची व्यवस्था आहे, तर त्याच्यासाठी आम्ही लोकांना मार्गदर्शन करतो की सांडपाण्याची व्यवस्था कशा तऱ्हेने करायची, असं सुरू आहे आमचं.
बरं बरं बरं. नमस्कार. सावळी-बिबी ग्रामपंचायतील सरपंच श्री किशोरजी झाडे साहेब हे सुद्धा या यावेळेस आम्हाला उपस्थित मिळाले आहेत. त्यांच्याकडे जाणून घेऊ की बा कशी काय भूमिका आहे त्यांची आणि काय काय विकास त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. साहेब नमस्कार. काय नाव
नमस्कार.
काय नाव साहेब आपलं?
किशोर झाडे.
झाडे साहेब, तुम्हाला एक वर्ष झालं असेल, कसं समन्वय आहे ग्रामपंचायतच्या विकास कामात?
हो, एक वर्ष चांगलं आहे ना सगळ्याचा प्रतिसाद वगैरे सगळंच.
चांगलं आहे. सरपंच साहेबांनी जी मुलाखत दिली ते तुम्ही ऐकलं आणि उमाटे सरांनी पण दिली, तर तुमची तुमचं त्याच्यामध्ये काही ऍड करायचं आहे का?
हो हो.
म्हणजे विकास थांबलेला आहे, नाही थांबलेला आहे?
अं, नाही ना, सारखंच आहे. फक्त आमच्या गावामध्ये थोडंसं फक्त ते टाकी वगैरे काम झालंच आहे, पाण्याची टाकी.
साहेब, पा पाण्याची टाकी. अच्छा,
आता फक्त ते विहिरीचं काम आहे, ते एक अं, थोडं
अधिग्रहणचं आहे का विहिरीचं?
अधिक
अधिग्रहणचं चालू आहे.
अच्छा, ते सुरू आहे.
तेच, हो, अधिग्रहण सुरू आहे.
म्हणजे अधिग्रहण झालं तर पाणी पातळी चांगली येईल का?
हो, नाही, आता नवीन विहीर झाली का ना, तेव्हा एक पाणीच आहे तिकडे, पाणी चांगलं होतं ना.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
जुनी विहीर होती ती आमची, तर त्याही विहिरीला चांगलं पाणी मुबलक होतं.
साहेब, ग्रामस्थांना चांगलं शुद्ध पाणी मिळावं त्याकरता काही मशीन्स लावल्या आहेत का?
हो.
जसं आर वगैरे लावतात ना गावागावामध्ये काही आपल्या गावात काही
नाही,
नाही, आरो नाही लागत, ते शाळेमध्ये आहे.
नाही?
शुद्धीकरण शुद्धीकरण यंत्र लागतं.
शुद्धीकरण शुद्धीकरण यंत्रच आहे.
शुद्धीकरण
बरं. आणखी गावात कसं काय विकास ठीक आहे सगळं?
विकास वगैरे चांगला आहे ना. म्हणजे ना ग्राम स्वच्छता अभियानामधून आपण समजा अ, स्वच्छता ठेवणे, पाणी मुबलक लोकांना देणे, नाल्या साफ ठेवणे.
बरं बरं बरं. बरं. आणखी साहेब, आमदार साहेब वगैरेचा विजिट होतो का गावात?
ते आले कोण्या कामानिमित्त तेव्हाच गावामध्ये कार्यक्रमाला वगैरे आले तेव्हाच.
कार्यक्रमाला काही आले तेव्हा? बरं, मागील एक वर्षात काही झाला का जनसंपर्क, आले काही
हो, आले आता.
आले होते काय?
ते इलेक्शन
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. हे उपसरपंच होते किशोरजी झाडे, यांनी सुद्धा सांगितलं की गावाचा विकास म्हणजे व्यवस्थित चालू आहे, समन्वय ठेवून चालू आहे, आपले ग्रामस्थाचा समन्वय तसंच आपले जे पदाधिकारी आहेत ग्रामपंचायतीचे त्यांच्या समन्वयाने व्यवस्थित विकास सुरू आहे. त्यांनी याची माहिती दिली आहे. मागच्या एक वर्षातून जे जे विकास झालेले आहेत ते सगळ्या आपल्याला विस्ताराने त्यांनी आपल्याला कळवलं आहे. धन्यवाद. नंतर आपण जाणून घेऊ गावातील जे प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामपंचायत अधिकारी माननीय श्री वसंत उमाटे साहेब यांच्याकडे जाणून घेऊ त्यांची भूमिका आणि त्यांचे कसे काय काय सांगतात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब मला सांगा, तुम्ही किती वर्ष झाली ते?
मला दोन वर्ष
दोन वर्ष झाली. आता ही जी कमिटी आहे आपल्या सोबत, त्यांचं कसं काय म्हणजे समन्वय कसा आहे तुमच्या गावात?
एकदम छान आहे.
एकदम सहकार्य शंभर टक्के आहे.
सहकार्य शंभर टक्के.
आणि सर तुमच्याकडे मला वाटतं ही अतिरिक्त आहे की मुख्यालय तुमचं?
नाही, हे मुख्य आहे.
ही मुख्यालय, अतिरिक्त यादी बरं, तर इथे आता जे काही जलजीवन मिशनचे कामं थांबले आहेत का साहेब?
हो, थांबलेलं काम पूर्णच थांबलेलं आहे.
अच्छा, ते बरं बरं, त्याच्यामध्ये कुठले काम थांबले आहेत?
आता सावळीचा विचार करतो तर पाईपलाईनचं काम बाकी आहे, विहिरीवर मोटार टाकणे, solar light, solar solar pump लावणं आहे.
बरं बरं बरं
टाकीचं काम झालेलं आहे, परंतु तिला अजून सुरू सुरू नाही केली.
बरं, उन्हाळा चालू झालेला आहे तर त्यांच्याही पाण्याची वगैरे आहे का?
नाही, गावात चारही गावामध्ये पाण्याची टंचाई नाही,
म्हणजे उन्हाळा म्हणजे व्यवस्थित आहे, काही टँकर वगैरे लावायची आवश्यकता भासत नाही ना?
व्यवस्थित चालू नाही. नाही,
पाणी मिळतं सगळ्यांना. बरं. आणि साहेब शासनाची आता काही योजना चालू आहे माझी वसुंधरा म्हणून, त्याच्यामध्ये अनेक उपक्रम राबवण्याची दिशानिर्देश शासनाचे, ते कितपत तुम्ही हे केलं आहे?
हो हो. म्हणजे माझी वसुंधरामध्ये आता हे आमचं दुसरं वर्ष चालू आहे काम.
बरं
तर जे काही दिलेले आहे त्याच्यामध्ये घटक, त्या घटकानुसार पुरेपूर आपलं कार्य सुरू आहे.
बरं बरं, सुरू आहे. आणखी साहेब काही विकास थांबले आहेत का गावात?
नाही, विकास थांबलेला आहे, परंतु आहे सुरू आहे.
तिन्ही वार्ड मिळून किती लोकसंख्या?
आपली दोन हजार चारशे बावीस
दोन हजार चारशे. आणि याच्यामध्ये काही आता शासनाची पंधरा वित्ताची काही निधी थांबली आहे?
थांबली म्हणजे या वर्षाचे दोन हप्ते आहेत, दोन हप्ते आले आहेत
अच्छा, टोटल टोटल पंधरा वित्ताची किती निधी आहे?
आतापर्यंत का म्हणजे या वर्षात का दोन हप्ते आले आहेत आपल्याकडे.
हा हा दोन किती आहे, किती लाखाचे?
अंदाजे?
पाच पाच सहा लाख जवळपास.
बरं, आणि जनसुविधामध्ये?
अं, जनसुविधामध्ये एक काम आलं होतं आपलं अं, दहा लाखाचं.
एक काम. बरं, अशी कुठली रोडची कामं थांबलेली आहेत का?
नाही, रोडचे काम तर नाही थांबले.
रोड वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. ठीक आहे. आणखी काही सांगायचं आहे शासनाला, जेणेकरून मला वाटते की व्हायला होतं, व्हायला काही झालं नाही, सगळं सुरळीत चालत आहे.
नाही, काही नाही.
धन्यवाद. उमाटे साहेब होते, यांनी सुद्धा सांगितलं की गावात विकास कामाला चांगले सुरू आहे आणि त्यांच्या प्रयत्नांनी त्यांची टीम आज आपण बघत आहोत की आज यांची मासिक मिटिंग सुद्धा नाही, परंतु ग्रामपंचायत ग्रामपंचायत सारखा वाटत आहे, कारण इथे लोकही आहेत आणि इथे सगळे मेंबर सुद्धा उपस्थित आहेत. ही महत्वाची बाब. धन्यवाद. HINGNA WARTA NEWS CHANNEL करता मी राजेश ठाकूर, संपादक, आणि आमच्यासोबत.